नमस्कार मित्रांनो, तर आज मी व्हिडिओ बनवत आहे माझ्या गावापासून. इकडे वरती डोंगर जो आहे तिकडे रस्ता चालू आहे, हे बघू शकता इकडे हा रस्ता हा वाघेऱ्याला येऊन इकडे खरवळकडे जातो. समोर खरवळ गाव आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे आहे आपलं वायघोळ गाव. तर वरती आलो जरा डोंगरावरून आणि इकडे हे ठाणापाड्याकडचा खैराई किल्ला आणि आपण इकडे बघू शकता हा आहे वाघेरा किल्ला आणि तिकडे त्र्यंबकेश्वर, ब्रह्मगिरी. आणि हे बघा, हे आता कोणकोणते किल्ले आहेत तुम्ही सांगा. बघा, रुंदीकरण चाललंय आता, नवीन एकदम स्पेशल रस्ता बनवून राहिलेत. नाही, इथं कशा गाड्या चढतील? अच्छा, हे आणून ठेवलं इथे, हे तोडफोड करून तेव्हा सपाट होईल. आज काय भारी वातावरण आहे, एक नंबर. इकडे बघू शकता कसा भरपूर मोठा बनवलेला आहे, पण ते पावसाळ्यामध्ये पूर्ण माती वाहून जाते. ऊन पण एकदम जबरदस्त आहे, खतरनाक, एक नंबर. इथे मोऱ्या टाकलेल्या आहेत, बघू शकता इकडं सती मातेकडे जातो हा रस्ता. इकडे तर एकदम चिकन बनवलाय स्पेशल. ट्रॅक्टर जर आले ना लोडिंगचे तर वखरून टाकतील. पूर्ण डायरेक्ट खरवळपर्यंत जाईल. इकडे बघू शकता आता पाणी मारेल आहे जरा घसरगुंडीवर, जरा जरा इकडे पाण्याची आटंकाळ आहे, पण तरी पण मारेल, तरी पण मारेल आहे. वातावरण एक नंबर आहे, लांब लांब दिसतंय. पाणी काढले काय भुजबळ साहेबांचे.
इकडे खाली एक पुष्पाना गाव आहे, तिकडे हा रस्ता जातोय. आता हे काय आणून ठेवलाय ना मसाला, आता मसाला टाकून एकदम क्लिअर करते. आणि हा समोर आहे दूर टाकेल दूर टाकेल असं इकडे बघू शकता, इकडे हा रस्ता अर्धा अर्धा एक दोन डॅम. हा नाही नाही तिकडे आहे पेठ. ते डोंगर थोडं दिसतंय. आपला कॅमेरा जरा
कोणतं बंदर आहे? ए हा कोणतं बंदर जाते का?
जाते गाव आणि इकडं खूप अशा चांगल्या पद्धतीने रस्त्याचं काम चालू आहे. पण मग थोडस इथं मेहनत केली असती तर ह्या सरळ रस्ता असता. इकडे जनावर आता आले पाणी पिऊन, एवढे खाली धरणावर गेले असतील.
खाली तिथं
हम्म इकडे खाली पण गावात झाली पाहिजे होती सोय रस्त्याची. खाली पण गाव आहे साईडने. वरती पण बघू शकता कसा जंगल आहे.
सर्वांचं बघू.
करवंद, आता करवंद नाही जास्त आवडत.
तोरणं नाही झालं का? तोरणं नाही झालं.
तोरण अजून टाइम आहे, एक महिना वेट करायला.
राईट डेंजर रस्ता,
इकडे डांबरी रस्ता होता, पण तो आता परत दुरुस्ती करत चाललंय, त्याची पण
राईट डेंजर रस्ता.
खराब झालाय. हा बघू शकता इकडे डांबरी करेल होता, पण तो आता उस्तरून त्यावर परत काम चालू केलं आहे नवीन. इथं जरा
तिथे दिसताना पण किती भारी दिसतोय, पण लय बाका बाका रे.
इथं जरा डेंजरस वाटत होय.
हे इकडे आलतो मी मागाशी.
उतरू.
हा
आता रस्ता झाल्यावर इकडे स्कूटी पण जाम झाली, एवढा टप्पा चढायला.
दिसत कसं होतं पाहिजे ना, किती भारी दिसतं.
इकडे मागून ट्रॅक्टर येत आहे. हम्म
कसं आहे
चला इकडं हा वाघेरा किल्ला. मग इकडून पण सेम सेम तेच दिसणार, पण थोडं जवळ. इकडे खडी बिडी टाकले, म्हणजे इथं डबल रस्ता हो राहिला. इथं ऑलरेडी झाला तर रस्ता. इथे सती मातेचं मंदिर आलंय, दर्शन घेऊ आपण. बस, मंदिर दाखवतो तुम्हाला.
जर फोडणार आहे पडतं. ए
हम्म.
हा गाडी जाईल इकडं.
हा हो.
लय लांब आहे राजे. हा जायचं का?
हम्म.
नीट झाली काय?
इथे डबर बनवते ना. खड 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 खड. रोलर आणायला आहे. एकदम जोरात काम चालू आहे.
या झाडाला जायचं का?
चल ना पुढे, चल ना.
पुढे नाही जागा पाहिली. हा जाऊ नीट.